नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इकडं मी स्टॉल माझा चालू केलं आहे आणि काल एक इंस्टाग्रामवर मी एक पोस्ट टाकली होती, रडत होते त्यामध्ये मी. तर नेमकं काय झालं मी तुम्हाला सांगते. का की स्टॉल चालू केल्याबरोबर एक छोटीशी मुलगी तिच्या आईसोबत आली होती. तिच्या आई तिचं इतका लाड करत होती ना, खूप, म्हणजे लहानपण किती मस्त असते ना. त्या मुलीला कशाचं टेन्शन नाही, काय नाही, एक निसर्ग स्माईल तिची. तर माझ्या आईवडिलाची मला आठवण आली. लहानपणी त्यांनी माझे किती लाड करत होते दोघंजणं. माझ्या आईवडिलांनी आमच्यासाठी किती कष्ट केले. आम्ही सहा लेकरं होते आईचे, बाबाचे, तीन भाऊ, तीन बहिणी. कसं केलं असन पहिल्याच्या काळामध्ये तर तुम्हाला माहीत आहे. माझ्या बाबाला 20 रुपये रोज काय होते, जसं मला कळते तसं. माझी आई बाजारी विकत होती. तर ते विचार करून मला रडायला आलं. आणि आपण मोठे झाल्याच्या बाद आईवडिलाला म्हणता की तुम्ही आमच्यासाठी केलेच काय? हे असं जे मुलं मुली आईवडिलाला विचारतात, हे खूप चुकीचं त्यांचं वागणं, त्यांचे विचार आहेत. आपल्या आईवडिलांना आपल्यासाठी खूप काही केले ते सांगू नाही शकत. म्हणून मला रडायला आलं आणि माझ्या वडिलाची पण खूप ध्यान आली मला, का की वडील किती म्हातारे झाले तरी बी राहायला पाहिजे. एक आधार बनते, एक सपोर्ट असते एक, की हाय माझा बाप. जरी तिने मला पैशाची मदत नाही केली, कशाची मदत नाही केली, पण राहायला होते असं वाटते मला. तरी पण माझ्या आई वडिलांहून जास्तच खंबीर आहे आमच्या पाठीमागं. तर इकडं शॉप माझं आता मी बंद करते, का की वरी लाईट नव्हती चालू, तर अंधार होता आणि आज माझी काही भोवणी झाली नाही आहे. तर मी सगळे पॅकिंग वगैरे करून घरी जाते मी. कसं असते, नवीन बिझनेस आहे तर ग्रो व्हायला थोडा टाईम लागते. मला खूप जणांना बोलले की अंडा पाव टाका, वडापाव टाका, भजे टाका, चायनीज टाका, हे टाका, ते टाका. पण कसं असते, जर मी चायनीज टाकले, वडापाव टाकले आणि ते पण माझं नाही विकलं, तर मी ते परत घरी घेऊन जाऊ का? नुकसानच होणार ना. म्हणून मी हेच चालू ठेवणार आहे. यामध्ये माझं नुकसान काहीच नाही आहे. जर मी आता जर माझं आज जर विकलं नाही तर माझं उद्या विकणार आहे की नाही, पण नुकसान काही नाही माझं यामध्ये. लवकर कोणचा पण धंदा असो, ग्रो होत नाही. यासाठी थोडं सब्र आणि सबर ठेवावं लागते. तर खूप जणांचे असे धंदे आहेत, त्यांचं पण होत नाही. पण माझं 2 दिवस झालं काहीच विक नाही गेले. मग त्यांनी काल विकलं होतं थोडंफार, पण त्याच्या आधी एक दिवस नाही विकलं आणि आज पण काहीच नाही. तर याच्यासाठी मी लवकर बंद करणार नव्हते, पण वर ते खांब्याला लाईट होती, ती नव्हती आणि तेवढा उजेड पडत नव्हता, म्हणून मी म्हणलं चला आता धंदा पण नाही झाला, काही नाही, तर आपण बंद करून टाकू, असा विचार केला मी आणि बंद करून टाकले मी. आणि खरंच मला तुमचा सपोर्ट खूप चांगला आहे बरं का. का की आता जसं बघा, मायबाप तर करतातच आपल्या लेकीला सपोर्ट, तसे तुम्ही माझे मायबापच आहात, भाऊ आहात, बहीण आहात, तुमचाही सपोर्ट असू द्या मला. आणि मला माझ्यासाठी काही नको, फक्त माझ्या पोरांसाठी, का की माझ्या पोरांचं शिक्षण वगैरे करायचं आहे मला. इथं कुणावर मी भरोसा करू शकत नाही. माझ्या पोरांना खूप शिकवायचं आहे, त्यांच्या पायावर उभं टाकायचं आहे, ह्यासाठी मी कष्ट करत आहे. मला दुसऱ्याची काही घेणंदेणं नाही, खरंच सांगते मी. माझी लेकरं, माझी आई, माझी भाऊ, माझ्या बहिणीची लेकरं, माझी बहीण, बस एवढंच. बाकीचं मला काही घेणंदेणं नाही. का की कसं असते, काही गोष्टी न सांगल्याच बऱ्या आहेत. पण खूप माझ्या मुलांना माझ्याशिवाय कोणी नाही आहे, एवढं मात्र मी सांगते, तर तुम्ही समजून घ्या. कसं असते, काही गोष्टी न सांगल्याच बऱ्या असतात त्या. सुख दुःख येऊन जातात, पण त्यामधून सावरणार मी एक दिवस, आणि एक दिवस माझं हे बिझनेस नक्कीच ग्रो होणार आणि मी रोज जाणार. धंदा नाही झाला तरी काही हरकत नाही, मी रोज जाणार, गाडा एक दिवस पण नाही करणार. फक्त शनिवारी बंद राहणार माझा शॉप. तर चला, मी इथंच ब्लॉग खतम करते. तर प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. चला.